ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
शिर्डीचे साईबाबा हे भारतातील नव्हे तर जगभरातील भक्तांचे श्रद्धास्थान आहे. ओम साई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने साई भक्तांकरिता घणसोली ते शिर्डी पदयात्रेचे सोळा वर्षांपासून यशस्वीपणे आयोजन केले जात आहे. यावर्षी देखील या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या पदयात्रेचे आयोजन ओम साई चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विजय रानकर, ओम साई चॅरिटेबल ट्रस्टीचे खजिनदार व नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केले जाते. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्या रबाळे येथील कार्यालयाजवळ घणसोली ते शिर्डी पदयात्रेचे आगमन होताच साई पालखीचे व सर्व भक्तांचे स्वागत फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. यावेळी शिर्डी पदयात्रेत सहभागी भक्तांना व उपस्थित सर्व भक्तांना अल्पोपहार, उपवासाचा फराळ व पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. समाजसेविका पपिता पाटील यांनी सर्व आलेल्या महिला भक्तांना फराळाचे वाटप केले. माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील या दाम्पत्यांनी साईबाबांच्या प्रतिमेला हार अर्पण करून दर्शन घेतले. तसेच शोभा रानकर यांना महिलांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी पदयात्रेत महिलांनी फुगडी खेळून नाचत आनंद व्यक्त केला. तसेच अनेक साई भक्तांनी साईबाबांचे दर्शन घेतले. या प्रसंगी विजय रानकर, सिद्धेश्वर चव्हाण, माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील, माजी नगरसेवक कृष्णा पाटील, प्रकाश पाटील, दीपक पाटील, हेमंत पाटील, गणेश दादू पाटील, गोपाळ खुडे, अरुण पाटील, श्याम पाटील, शोभा राणकर, निर्मला पाटील, पपिता पाटील, प्रेमशिला पाटील, अलका पाटील, नीता पाटील, अरुणा पाटील, अंकिता पाटील, दीपाली पाटील तसेच रबाळे परिसरातील सर्व ग्रामस्थ, साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
मध्ये वीस वर्षापूर्वी मी विटावा टू शिर्डी पदयात्रा तीन वर्ष केली. त्याच्यानंतर पदयात्र्यांची सोय व्यवस्थित व्हावी म्हणून माझ्या मनात बाबांनी एक विचार टाकला का पदयात्र्यांची व्यवस्था करण्यासाठी तू घणसोली गावातून पदयात्रा काढ. मग तेव्हा मी आज सतरा वर्ष आहे, सतरा वर्षापासून ही पदयात्रा काढतोय आपण आणि पूर्ण विनामूल्य आणि नो डोनट, फक्त आपले साई पदयात्रींचे कमिटीवर मेंबर आहेत त्यांच्या खर्चाने ही पदयात्रा चालते. आणि या पदयात्रेचं आमच्या लेडीज असतात आणि दोन महिन्यापासून ते तीन महिन्यापासून त्यांचा उत्साह असतो. आपल्या पदयात्रेचा एक विशेष असा आहे की आमच्या दिल्लीवरून, नेपाळवरून आणि मथुरेवरून चार लोक येतात प्लेननी आणि इथून शिर्डीला पदयात्रेने पाय येतात. परत तिथून मर्सिडीज बी एम डब्ल्यू गाडी इथे येतात आणि इथून परत रिटर्न ते प्लॅनने दिले जातात.
वर्षाप्रमाणे जी घणसोलीहून यात्रा निघते आपली पदयात्रा शिर्डीची, ते त्या अध्यक्ष आहेत त्याच्या विजय रानकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी राम मंदिरापासून तर शिर्डी पदयात्रा असे दरवर्षी या ठिकाणी पदयात्रा होते आणि आज त्यांचा सतरावा वर्षी पदार्पण करत आहेत आणि आपल्या ऑफिसला सतराव्या दिव सतरा वर्ष या ठिकाणी सातत्याने त्यांचा नाश्ता पाण्याचा आपण आमचे सर्व गोठिले गावाचे ग्रामस्थ, रबाले गावाचे ग्रामस्थ या ठिकाणी येऊन त्यांची सेवा घेत असतात आणि सेवा करत असतात. आणि दरवर्षी चांगल्या सर्वांना सर्वांना चांगलं म्हणजे काहीतरी असेल की ती लोक पदयात्रा दरवर्षी सतरा वर्षे कंटिन्यू चालत आहे, कारण त्यांना त्याचा लाभ भेटत आहे. त्यांना सर्व त्यांच्या घरामध्ये सुख शांती आहे, सर्व कामधंद्याचा त्यांना चांगले शांती, घरामध्ये चांगलं वातावरण असते आणि म्हणून ही लोक दरवर्षी साईच्या दर्शनाला जात असतात आणि साईबाबा त्यांना त्या माध्यमातून चांगलं आरोग्य, चांगल्या त्यांना कामधंदा मिळत असते आणि म्हणजे लोकांना दुखापत होत नाही. सर्व एकदम गोविंदाने म्हणजे नाचत गाजत या ठिकाणी शिर्डीला जात असतात आणि आम्ही पण त्यामध्ये सामील होत असतो. दरवर्षी सतरा वर्ष झाले आम्ही पण आम्हाला जे विजय रानकर आहेत अध्यक्ष, मी खजिनदार आहे, पण आम्हाला जमत नसलं तरी आम्ही आधीमध्ये जाऊन त्यांचं दर्शन घेत असतो साईबाबाचं आणि लास्टच्या दिवशी आम्ही तिथं असतो आणि सर्व एकत्र मिळून आज इथं काहीतरी एक आता दोनशे तीनशे लोक आले होते, मग तिथं हजारो लोक येत आहे शिर्डीच्या पदयामध्ये दर्शनासाठी. लास्टच्या दिवशी गुरुवारी सकाळी सात वाजता हजर होतात आणि सर्व कोणी बस घेऊन येतं, कोणी गाडी घेऊन येतं, सर्व फॅमिली जी लोकं चालत जातात त्यांच्या प्रत्येकाचे घरची माणसं त्यांना बघण्यासाठी जात असतात, कारण आमचे कसे घरची माणसं कसे आहेत म्हणजे एवढे दिवस चालत जातं म्हणजे खाऊ नये रस्त्यामध्ये रस्त्यामध्ये बोला तुम्हाला माहिती आहे रस्ता हा कसा आहे, रस्त्यामध्ये साईबाबा त्यांना चांगला म्हणजे त्यांच्या मागे पाठीशी उभं राहून देत, चांगलं दर्शन होऊन देत, त्यांचं परत घरी चांगले येऊन देत, हीच आमची प्रार्थना असतो आणि साईबाबा तसंच करत असते. आणि सतरा वर्षामध्ये आता सतरा वर्ष आहे साईबाबा तेच विनंती आहे बाबा काही सर्वजण सुखरूपमध्ये साईबाबाचा आठ दिवसामध्ये आज गुरुवार आहे, पुढच्या गुरुवारी दर्शन आहे, सर्व दर्शन करून आल्यानंतर सर्वांना दर्शन चांगलं होऊ दे आणि व्यवस्थित घरी येऊ दे, हीच आमची मंडळाची अपेक्षा असताना आणि ती मंडळाची अपेक्षा शे शिर्डीचे शिर्डीचे साईबाबा येथे पूर्ण करत असतात आणि सर्वांना सुखरूपमध्ये घेऊन येतात. आणि आता लगेच आल्यानंतर दत्त जयंतीच्या दिवशी एक मोठा भंडारा आहे या ठिकाणी, दरवर्षी भंडारा होते घणसोली राम मंदिराजवळ. तर सर्वांना विनंती आहे की सर्वजण आपण या भंडाऱ्यासाठी आपण सर्वजण यावे, हीच आपल्या साईचरणी प्रार्थना आहे. ओम साईराम.